दिवाळीत घेतलेल्या नवीन शर्टाचा आज उद्घाटन केलंय. चला, आज तेका घेऊन डेटवर चाललंय. हळूच बापाशीच्या खिशातले 200 रुपये टापलंय आणि माझ्या खिशात कुंबलंय. मगे न्यू कणकवली सलूनमध्ये जाऊन तोंडाक पावडर थापलंय. बेगीन जाऊन एसटी पकडलंय. बाजारात जाऊन तेका पहिले कानातले घेतले. लांबूनच दिसला ता, तेका बघून स्वतःक सावरलंय. काय सांगू तुमका, मनातच मी व्हावलंय. मगे आम्ही भांडूपच्या गार्डनात जाऊन बसलो. गजाली मारता मारता त्यांना यूट्यूबवर बघून बनवलेल्या अप्पांवर ताव मारलो.
अरे, आता उशीर झालो. ह्या निमरातच मी कलकललंय.
वायच थांब गो, असा मनातच मी पुटपुटलंय. आईस्क्रीम खाता खाता आम्ही कोकणनगरच्या बस स्टॉपवर इलो. चल, आपण परत भेटू हा, असो प्रेमाचो निरोप घेतलो. अहो, काय सांगू तुमका, आज जाम खुश झालंय. अहो, पण एवढा सगळा झाला आणि कानातले देऊक विसरलंय. शा.